चला शिकूया प्रयोगातून विज्ञान, learning by doing या उपक्रमा अंतर्गत आज आपला प्रयोग आहे. प्रयोगाचं नाव आहे उंचीनुसार द्रवाचा दाब बदलतो. उंचीनुसार द्रवाचा दाब है ना. तर हा प्रयोग आपल्याला पडताळून पाहायचा आहे की खरंच उंचीनुसार द्रवाचा दाब बदलतो की नाही, की तसाच राहतो, याबद्दल आपल्याला कृती करून पाहायचं. या प्रयोगासाठी जे साहित्याला लागत आहे ते मी आणलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, दोन बॉटल्स आहेत रिकाम्या आणि मी त्याला खिळ्याच्या मदतीने या बॉटल, ही जी बॉटल आहे याला काय केलेलं आहे, खिळ्याच्या मदतीने तीन छिद्र पाडलेले आहेत. परंतु हे तीन छिद्र एका समान उंचीवर आहेत आणि तिन्ही बाजूला आहेत, या साईडला, इकडून आणि या बाजूला. परंतु उंची बदलली का? नाही. आता उंची मी बदललेली नाहीये, है की नाही? आता पाहूया, आपण याच्यात पाणी भरूया आणि पाहूया की याच्यावर जे द्रव आहे, द्रव म्हणजे कोणतं आहे, इथं पाणी घेतलेलं आहे. पाणी जेव्हा याच्यात मी भरेल त्यावेळेस या छिद्रातून काय होईल, पाणी बाटली बाहेर पडायला सुरुवात होईल, निघेल, आहे की नाही? परंतु जे पाणी आहे ते किती लांबवर जाते तिन्ही छिद्रातलं, त्याचा तुम्ही निरीक्षण करायचं आहे, है की नाही? समान जाते की एका छिद्रातलं पाणी ते जास्त लांबवर जाते, दुसऱ्या छिद्रातलं कमी लांबवर जाते, काय होते नेमकं हे तुम्ही निरीक्षण करून मला सांगा. आता आपण पाणी भरून घेऊया. आता सध्या पहा,
सारखंच प्रेशरनं काय चाललंय?
तिन्ही जागे सारखंच प्रेशर आहे की नाही? पहा, समान उंचीवर मी तीन छिद्र पाडली, म्हणजे समान उंची असल्यामुळे यांच्यावर पडणारा दाब पण काय झाला, सारखा होता, या द्रवावर पडणारा दाब. आता तीच कृती आपण दुसऱ्या बाटलीच्या मदतीने करूया, ज्यामध्ये मी छिद्र पाडलेले आहेत, परंतु ते कसे पाडलेले आहेत, तीन जागी अलग अलग उंचीवर, है ना? तर या ठिकाणी पहा, एक छिद्र मी खालच्या बाजूला, एक मधल्या बाजूला आणि एक सर्वात उंच छिद्र सुद्धा पाडलेलं आहे. अशा प्रकारे तीन अलग अलग उंचीवर मी छिद्र पाडलेले आहेत. आता ही बाटली आपण भरून घेऊया आणि पाहूया, तुम्ही निरीक्षण करा की कोणती धार पाण्याची कोणती धार ही लांबवर पडते, म्हणजे ज्याच्यावर जास्त प्रेशर आणि त्याची धार काय होईल, जास्त लांबवर जाईल. होईल की नाही? तर पाहूया आपण तसं होते की नाही. तर ही सुद्धा मी या बाटलीत पाणी भरून घेतो. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.
कोणत्या छिद्राचं पाणी लांब चाललंय?
खालच्या, बरोबर आहे, एकदम खालच्या छिद्राचं पाणी लांबवर जात आहे. त्यानंतर मधल्या छिद्राचं आणि वरच्या छिद्राचं सर्वात कमी लांबीवर पाणी जात आहे बाहेर बाटलीच्या, आहे की नाही? तर याचाच अर्थ आपल्याला काय समजेल की जे खालचा छिद्र आहे त्याच्यावर द्रवाचा आणि हवेचा दाब हा काय आहे? हा काय आहे?
पाण्याचा उपयोग
जास्त प्रमाणात आहे, है ना? तर या खालच्या छिद्रावर जो पाण्याचा आणि हवेचा दाब होता, एकाच वेळी दोन गोष्टीचा दाब आहे, पाण्याचा तर आहे आणि हवेचा सुद्धा आहे. त्यामुळं ते खालचं छिद्र होतं याच्यावर दाब जास्त असल्यामुळे द्रवाचा, त्यामुळे याची जी लांबी आहे बाहेर जाण्याची, है ना, धार ही जास्त लांबवर गेलेली आपल्याला पाहायला मिळाली. तुलनेनं त्याच्यापेक्षा कमी लांबवर कोण गेले? 2 नंबरचं, म्हणजे मधलं छिद्रातून जे पाणी आलं, द्रव आला है ना, ते मध्यम लांबीवर गेलं. आणि जे सगळ्यात उंच लांबीवर होतं, वरच्या पातळीवर होतं, वरच्या छिद्रातून जे पाणी येऊ लागलं ते जास्त लांबवर गेलंच नाही. म्हणजे याच्यातून आपल्याला असं समजते की द्रवावर असलेला दाब हा त्याच्या उंचीवर अवलंबून असतो. तर तुम्हाला हा प्रयोग आवडला का? हा, तर तुम्ही सुद्धा हा प्रयोग पालकाच्या मदतीने घरी करून पहा, तुम्हाला निश्चितपणे आनंद होईल. है की नाही?
Clap, clap.